ठिकाणी आपल्याला देतोय. हे आपण राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला ही आजपासून आपली सुरुवात होते. याचा शेवट निश्चितपणानं हैदराबाद गॅजेटियर प्रमाणे आपला बंजारा समाज एसटी प्रवर्गामध्ये सहभागी होईल, सामील झाल्याशिवाय याचा गोड असा शेवट होणार नाही अशी ग्वाही तुम्हा सगळ्या उपस्थितांना या ठिकाणी देतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात. आजपासून ही लढाई, हा लढा न्याय हक्कासाठी आपला या ठिकाणी सुरुवात झाली. अशा पद्धतीचं एक आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी मी एक हे घोषणा करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ठिकाणी आपल्याला देतोय. हे आपण राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला ही आजपासून आपली सुरुवात होते. याचा शेवट निश्चितपणानं हैदराबाद गॅजेटियर प्रमाणे आपला बंजारा समाज एसटी प्रवर्गामध्ये सहभागी होईल, सामील झाल्याशिवाय याचा गोड असा शेवट होणार नाही अशी ग्वाही तुम्हा सगळ्या उपस्थितांना या ठिकाणी देतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात. आजपासून ही लढाई, हा लढा न्याय हक्कासाठी आपला या ठिकाणी सुरुवात झाली. अशा पद्धतीचं एक आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी मी एक हे घोषणा करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.